सोबत अ, माळवी साहेब साहेब कशा प्रकारे आज तुमचा विजय झालाय, काय माहिती झालं, कोणत्या पॅनलतर्फे तुम्ही उभे होता आणि किती मताधिक्यांनी निवडून आला?
पहिलं प्रथम माझे प्रेरणास्थान, राजकीय प्रेरणास्थान प्रसाद लाड साहेब, आमदार प्रसाद लाड साहेबांचं मी पहिलं प्रथम सगळ्या कामगारांच्या वतीने, माझ्या वतीने आभार मानतो की एवढा छोट्याशा कार्यकर्त्याला त्यांनी एवढं मोठं तिकीट देऊन आणि सहकार्य केलं आणि त्याबद्दल त्यांची माझ्या पाठचे अथक प्रयत्न करून त्यांनी परिश्रम घेऊन मला जे निवडून आणलं ते पहिलं प्रथम माझे प्रेरणास्थान, राजकीय प्रेरणास्थान प्रसाद लाड साहेबांना मी आभार मानतो. त्यानंतर आमचे श्रमिक उत्कर्ष सभेचे कार्याध्यक्ष संजय घाडीगावकर साहेब, त्यानंतर उपाध्यक्ष बाबा कदम साहेब, संजय दरेकर साहेब यांचंही मनापासून आभार. आणि सर्व बेस्ट कामगार बंधूंना, माझ्या भगिनींना मी एवढंच बोलू इच्छितो की आता मी फक्त तुमचे आभार मानू शकतो आणि याच्यानंतर एवढं काम करू की आपण आपली सोसायटी जी अ गटातून ब गटात आली आहे तिला आपण कसं अ गटात पाठवू याचा प्रयत्न करेन, एवढंच बोलतो मी.
काय माहिती द्याल साहेब, कशा प्रकारे आज
गुरु माडेश्वर.
सगळ्यात प्रथम मी आमचे रामचंद्र बागे उर्फ अभिजित हे आमचे उमेदवार प्रचंड बहुमताने निवडून आले, त्यांच्याबद्दल त्यांचे अभिनंदन करतो. आम्ही ही निवडणूक मोठ्या ताकदीने आम्ही या मुंबईसाठी करण्यासाठी उतरलो. आज काहीतरी टी व्हीवरती बातमी आली होती की ठाकरे ब्रँड, तर ठाकरे ब्रँडचा आम्ही बँड वाजवला आहे. आणि जे भ्रष्ट कारभार जो चालला होता सोसायटीमध्ये नऊ वर्ष, त्या भ्रष्टाचार कारभाराला आम्ही आळा घालणार आणि ह्याच्यानंतर आमचं स्वच्छ आणि पारदर्शक कारभारासाठी आम्ही आम्ही चांगला उमेदवार निवडून दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही चांगला कारभार करणार. आज या निवडणुकीला छोटीशी निवडणूक होती, पण तिला राजकीय वलय प्राप्त झालं आणि त्यासाठी आमचे वरिष्ठ नेते सर्व प्रसाद लाड साहेब म्हणा, नितेश राणे साहेब म्हणा, एकनाथ शिंदे साहेब म्हणा आणि त्याच्यानंतर आमचे सर्व ओबीसी एस सीच्या संघटना होत्या त्या सर्व आम्ही एकत्र केल्या आणि आम्ही वज्रमूठ बांधल्या पाच युनियनची आणि पाच युनियनच्या माध्यमातून आम्ही निवडणुकी सामना आमचं एक चांगलं उत्कृष्ट सहकार समृद्धी पॅनल आम्ही निवडून आणलं. त्याबद्दल मी सर्व बेस्ट कामगारांचा आभार.
साधारण किती मताधिक्यांनी आपण निवडून आला?
मी चार हजार तीनशे तेहतीस मतांनी निवडून आलेलो आहे. दिंडोशी मतदारसंघातनं मी उभा होतो आणि बेस्टीतनं सर्व प्रकारे मला बहुमताने, प्रचंड बहुमताने मला जे निवडून दिलं त्याबद्दल मी आपल्या माध्यमातून असं सगळ्यांचे आभार मानतो, बेस्ट कामगारांचे सगळ्यांचे आभार मानतो.
माळवी साहेब, काय माहिती?
मी प्रथमतः आमचे जे लाडके उमेदवार एवढ्या धडाडीने जे उभे राहिले होते, कोणाच्या ध्यानीमनीसुद्धा नव्हता की अविनाश बागवे आणि गुरुनाथ माडेश्वर हे या पॅनलचे एक घटक तयार होतील. आणि भाजप हा जो पक्ष आहे ना, हा खऱ्या अर्थाने एवढा जोरात मैदानात उतरला होता आणि मैदानात उतरण्यासाठी जे त्यांनी एक योजना आपल्या डोळ्यासमोर आणली होती की खरोखर आज भारतीय जनता पार्टीने मिल कामगारांना घर देण्याचं आश्वासन दिलेलं आहे आणि बऱ्याच ठिकाणी ते जवळपास फायनल पण होत आलेलं आहे. पोलिसांना घर देण्याचं, त्याच्यानंतर डबेवाल्यांना घर देण्याचं आणि त्याच्यानंतर आमचे प्रसाद लाड साहेबांनी जे प्रवीण भाऊ दरेकर यांच्या माध्यमातून आणि मुख्यमंत्र्यांचं चेहरा पूर्ण डोळ्यासमोर ठेवून त्यांनी जे सर्व बेस्ट काम कामगारांना जो एक आश्वासन दिलं आहे की पंधरा लाखामध्ये साडेपाचशे स्क्वेअर फीटाचा घर आपण सहज उपलब्ध करून देऊ शकतो. आणि खरोखर बेस्टच्या कर्मचाऱ्यांनासुद्धा माहीत आहे की हे खूप शक्य आहे, आरामात घर मिळू शकते. कारण बी एस टीकडे आपले जे क्वार्टर्स आहे ना, ह्या क्वार्टर्सच्या जागेचं जरी समजा आपण एक डेव्हलपमेंट केला, त्याचं जर रिनोव्हेशन केला किंवा त्याच्यावर एस आर एची स्कीम जरी राबवली तर आपण एका या दिंडोशी विभागासारख्या दिंडोशी विभागासारख्या त्या क्वार्टर्समध्ये आपण अठ्ठावन्न अठ्ठावन्न माळ्याच्या टावरचं परमिशन घेऊ शकतो. एक बिल्डिंग जर अठ्ठावन्न माळ्याची झाली तर एका फ्लोअरवर आपण चार रूम जरी पकडले तर त्याचं कॅल्क्युलेशन करून घ्या. या दिंडोशीमध्ये जवळजवळ सात बिल्डिंगा उभे होऊन त्याच्यामध्ये गार्डन, स्विमिंग पूल, अन्य काही जे बिल्डिंगला लागणारे गाड्यांची पार्किंग असेल, हे सर्व होऊन आपण सात बिल्डिंग अठ्ठावन्न माळ्याची इथं उभे राहू शकते. याच्यामध्ये दिंडोशी डिपोच नव्हे तर दिंडोशी डिपोसारखे असे तीन डिपोचे कर्मचारी त्या ठिकाणी राहू शकतात, एवढे फ्लॅट्स त्या ठिकाणी उपलब्ध होऊ शकते.
तयार होत.
तर बी एस टीला शक्य आहे पंधरा लाखात घर देणं हे शक्य आहे. आणि आम्ही आवर्जून आमच्या वरिष्ठ श्रेष्ठ मंडळींना जे भाजपचे मुख्य पदाधिकारी आहेत, जे सी एम साहेबांपासून तर भाजपचे अध्यक्षांपर्यंत ह्या सर्व लोकांना आम्ही विनंती करेल की कामगारांनी आपल्यावर विश्वास ठेवला आहे, कामगारांनी आपल्याला विश्वास दिला, कमी कालावधीमध्ये आपल्याला सात उमेदवार निवडून दिले. त्या सात उमेदवाराच्या पाठीमागे जे कामगारांची शक्ती उभी राहिली, हे त्यांच्या आशा अपेक्षा आपण भंग होऊ देणार नाही आणि भंग होऊ द्यायचं नाही. लवकरात लवकर आता येणाऱ्या अधिवेशनामध्ये पहिला प्रस्ताव लाड साहेबांच्या माध्यमातून, प्रवीण दरेकर साहेबांच्या माध्यमातून, अन्य जवळजवळ तेरा चौदा आमदार माझे एकदम जिव्हाळ्याचे आहे, त्यांच्याशी मी बसतोय उठतोय आणि सहा ते सात मंत्री मी त्यांच्याकडे मन मोकळ्या मनाने बसू शकतो असे जे मंत्री आहे यांच्याकडे मी प्रस्ताव मी स्वतः मांडेल, लेखितमध्ये मांडेल, ओरलमध्ये मांडेल. आणि हे पाचशे पन्नास स्क्वेअर मीटरचा घर पंधरा लाखामध्ये हे देण्यासाठी आहे ना लवकरात लवकर सुरुवात करावं.
धन्यवाद.
आणि त्याच्या पुढे जाऊन मी पक्षाकडे एक अशी मागच्या वेळेला मागच्या अधिवेशनामध्ये माथाडी कामगारांबद्दल एक ड्राफ्ट दिला होता की माथाडी खऱ्या अर्थाने जे माथाडी आहे, जे मेहनती आहे, हे रोडवर काम करणारे, या ग ग्राउंडवर काम करणारे, या माथाडीच्या नावाखाली फॉर्च्युनर घेऊन फिरून मोठे मोठे बंगला बांधून लोक बसलेले माथाडी हे माथाडी म्हणून मिरवतात. तर यांचं कुठेतरी आपण एक पाणी मुरवला पाहिजे, त्यांना तिथून हद्दपार केला पाहिजे. तर ते अधिवेशनामध्ये तो विषय उचलून धरला, जोरात घेतला आणि ग माथाडी बोर्डाच्या अध्यक्षाला बडतर्फाची नोटीस पाठवली, इथपर्यंत काम केलं. म्हणजे मला माझ्या छोट्या कार्यकर्त्यांचा शब्द वरच्या लेवलला समजू शकते हे मला त्या दिवशी.